नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya live. बिहार येथे गेले महिनाभर महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला समर्थन करण्यासाठी मंगळवार दिनांक 4 रोजी एक दिवसीय उपोषण अमर बौद्ध युवक संघटनेच्या वतीने अमोल कांबळे यांनी पुकारलेलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, bhigwan, इंदापूर.
गेले महिनाभर बिहार येथे महाबोधी मुक्तविहार मुक्तीसाठी आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आज इंदापूर तालुक्यातील bhigwan येथे एक दिवशी लक्षी उपोषण चालू आहे. अमरबोध युवक संघटनेच्या वतीने अमोल कांबळे यांनी हे एक दिवसीय उपोषण पुकारले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. अमोल भाऊ, काय सांगाल, काय विषय?
बिहारमध्ये जे बौद्ध विहारासाठी मुक्ती आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण bhigwan या ठिकाणी अमर बौद्ध युवक संघटनेच्या माध्यमातून व बुद्धविहार निर्माण कृती समिती यांच्या माध्यमातून एक दिवसाचं लक्षणीय उपोषण या ठिकाणी धरत आहोत. लवकरात लवकर ते विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मी मागणी करत आहे.
हे विहार लवकरात लवकर बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशा प्रकारची मागणी त्यांची आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपटेसह विजयकुमार गायकवाड, bhigwan, इंदापूर.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.